नमस्कार, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, आज आपण इतिहासामध्ये कोरल्या गेलेल्या मराठे विरुद्ध मुघल तब्बल सत्तावीस वर्ष चाललेल्या थरारक संघर्षाचा इतिहास जाणून घेणार आहोत. हा संघर्ष केवळ भूमी आणि सत्ता मिळवण्यासाठी नव्हता, तर तो होता स्वराज्यासाठी, स्वातंत्र्यासाठी आणि मराठी अस्मितेसाठी. चला तर मग या ऐतिहासिक प्रवासाला सुरुवात करूया. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करून अन्यायाविरुद्ध मोठा लढा दिला. त्यांच्या निधनानंतर औरंगजेबाने स्वराज्य गिळंकृत करण्याचा विडा उचलला होता आणि तो तब्बल लाखोंची फौज घेऊन दक्षिणेत उतरला. पण मराठ्यांनीही स्वराज्याच्या रक्षणासाठी तलवारी उपसल्या आणि हा संघर्ष पुढे तब्बल सत्तावीस वर्ष चालला. मित्रांनो, औरंगजेबच्या स्वराज्यावरील आक्रमणाला छत्रपती संभाजी महाराजांनी जोरदार प्रतिकार केला. आपल्या नऊ वर्षाच्या पराक्रमी कारकिर्दीत संभाजी महाराजांनी मुघल सैन्याला अनेक वेळा पराभूत केले. मात्र एका कपटी फितुरीमुळे ते पकडले गेले आणि औरंगजेबने त्यांना अमानुष छळ करून ठार मारले. पण संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मराठे खचले नाही, तर ते अधिकच पेटून उठले. संभाजी महाराजांच्या बलिदानानंतर छत्रपती राजाराम महाराज, महाराणी ताराबाई, सेनानी संताजी, धनाजी यांनी मुघलांना अक्षरशः हैराण केले. गनिमी काव्याच्या जोरावर मराठ्यांनी मुघल सैन्याला अनेक ठिकाणी धूळ चारली. औरंगजेब कितीही मोठी फौज घेऊन येवो, मराठ्यांचे हल्ले थांबत नव्हते. मराठ्यांच्या धडाक्याने मुघल सैन्याचा पुरता गोंधळ उडत असे. या प्रदीर्घ युद्धाने औरंगजेबला शेवटी थकवून टाकले. त्याने तब्बल सत्तावीस वर्ष आपलं साम्राज्य वाचवण्यासाठी झगडून पाहिलं, पण अखेरीस सतराशे सात साली भिंगार येथील मुघल छावणीत तो हतबल होऊन मरण पावला. औरंगजेबच्या मृत्यूनंतर मुघल साम्राज्याचा उतरता सूर सुरू झाला आणि मराठ्यांनी आपलं स्वराज्य प्रबळ केलं. पुढे मराठ्यांनी उत्तरेस दिल्लीपर्यंत आपला प्रभाव निर्माण केला. ही होती सत्तावीस वर्षाच्या संघर्षाची गौरवगाथा. मराठ्यांनी केवळ तलवारीच्या जोरावर नाही, तर स्वाभिमान आणि निष्ठेच्या बळावर हा ऐतिहासिक विजय मिळवला. मित्रांनो, ही कहाणी फक्त इतिहास नाही, तर ही आपल्या पराक्रमाची, पूर्वजांची प्रेरणादायी गाथा आहे. छत्रपती संभाजी महाराजांनी दिलेलं बलिदान वाया गेलं नाही. त्यांचा बदला मराठ्यांनी घेतला. तुम्हाला काय वाटतं, औरंगजेबच्या मृत्यूनंतर मुघल साम्राज्याची अधोगती ही संभाजी महाराजांच्या बलिदानामुळे झाली की यामागे इतरही कारण काही होतं? मित्रांनो, तुम्हाला हा इतिहास कसा वाटला याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंट्समध्ये जरूर कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.